बुलेटिनमध्ये आता एक ताजी बातमी येते. नागपूर भाजपमध्ये तिकीट वाटपावरून नाराजी पाहायला मिळते. गडकरी वाड्यावर जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्ते हे घोषणाबाजी करतायत. श्रीकांत आगलावे यांना तिकीट देण्यासाठी कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना भाजपच्या नाराज कार्यकर्त्यांनी अडवल्याचं पाहायला मिळत आहे. कार्यकर्त्यांच्या विरोधामुळे बावनकुळे गडकरी वाड्यावर परत गेले. या प्रकरणी अधिक माहिती देण्यासाठी नागपूरचे ब्युरो चीफ गजानन उमाटे आपल्यासोबत आहेत. गजानन, नागपूरमध्ये तिकीट वाटपावरून बंडाई पाहायला मिळते आहे. श्रीकांत आगवलेंना तिकीट देण्यासाठी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. काय अधिक माहिती देशील यावर?
नक्कीच श्रद्धा, मोठ्या प्रमाणात गोंधळ पाहायला मिळतोय. गडकरी वाड्याबाहेर प्रभाग क्रमांक 24 मध्ये एक महिला कार्यकर्ते आल्या आणि त्यांनी डिक्लेअर केलं की मी बंडखोरी करणार, मी भाजपचे जे आयात केलेल्या उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात निवडणूक लढवणार, गडकरींनी शब्द पाळला नाही अशा वगैरे घोषणा त्यांनी या ठिकाणी दिल्या. दुसऱ्या घोषणा बजरंग दलाचे कार्यकर्ते जे आहे, जे भाजपमध्ये प्रवेश केला त्यांनी केल्या. श्रीकांत आगलावेंची कालपर्यंत तिकीट फायनल होती, परंतु तिकीट ऐनवेळी कापण्यात आली आणि त्यामुळे ह्या सगळ्या घोषणा करण्यात आल्या, घोषणाबाजी करण्यात आल्या आणि भाजपमध्ये नागपुरात बंडखोरी होणार हे आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहे ते भाजपचे नाराज आहे आणि आम्ही काम करणार नाही असं म्हटलेलं आहे. 2 दिवस झाले यावर खलबत सुरू होती की तिकीट फायनल कधी होणार, कोणाचं होणार. आता डिक्लेअर केलेलं आहे, थोड्या वेळात लिस्ट बाहेर येईल, परंतु एबी फॉर्म पोहोचलेले आहे, ज्यांची निवड भाजपच्या पार्लमेंटरी बोर्डने केली आणि त्यांनी फॉर्म भरायला सुरुवात सुद्धा केलेली आहे.
धन्यवाद गजानन दिलेल्या माहितीबद्दल. नागपूरमध्ये भाजपमध्ये तिकीट वाटपावरून नाराजी पाहायला मिळते.